वेतनासाठी महिला कामगारांनी अडविला मुख्याधिकाऱ्यांचा रस्ता. देवणी नगरपंचायत समोर दिवसभर मांडला ठिय्या. देवणी नगरपंचायत समोर दोन महिला सफाई कामगारांनी आपल्या वेतनासाठी शुक्रवार दिनांक तेवीस जून रोजी सकाळी अकरा वाजतापासून रात्री दहा वाजेपर्यंत ठिय्या आंदोलन करीत मुख्याधिकारी यांचा रस्ता अडवला. ज्यावेळी मुख्याधिकारी कार्यालय सोडून परतत असताना या महिला कामगारांनी उग्र रूप धारण करीत आमचा प्रश्न मार्गी लावण्याची मागणी धरीत मुख्याधिकारी यांच्या वाहनासमोर बसून ठिय्या आंदोलन केले. तरी पण बाजूचा रस्ता धरून मुख्याधिकारी यांनी यावर तोडगा न काढताच काढता पाय घेतला खरा, पण त्यांचे वाहन मात्र रात्री दहा वाजेपर्यंत वाहन चालकासह अडकून पडले. महिला कामगाराचे उग्र अवतार पाहून नगरपंचायत कर्मचारी कार्यालय कुलूप बंद करून तेही पसार झाले. पण वाहन व चालक तेथेच अडकून पडल्याने शेवटी सहाय्यक पोलीस निरीक्षक भीमराव गायकवाड यांनी मध्यस्थता करून महिला कामगारांना विश्वासात घेत मार्ग मोकळा केला. मागच्या आठवड्यातच नगरपंचायत समोर तेहतीस कामगारांनी आमरण उपोषण केले होते. श्रमिक हक्क अभियानचे ज्ञानेश्वर सूर्यवंशी यांच्या पाठिंब्याने एकोणतीस महिला व चार पुरुष कामगार यात सहभागी होते. यावेळी प्रशासनाने आश्वासन देऊन उपोषण उठवले होते. त्या आश्वासनाची पूर्तता होत असताना सर्वांना सहा महिन्याचा पगार दिला गेला, पण या दोन महिला कामगारांचे वेतन मात्र अडकून धरले गेल्याने या दोन्ही महिला कामगारांनी हे ठिय्या आंदोलन केले. जाणून बुजून त्रास देत असल्याचे त्यांनी आरोप केला. उपोषण आंदोलनात सहभाग घेतल्याचा राग मनात धरून आमचा पगार रोखून धरल्याचा आरोप या महिला कामगारांनी केला आहे. आता सोमवारची वाट पाहत या महिला कामगार बसल्या आहेत. चौदा महिन्याचा थकीत पगार मिळवण्यासाठी या तेहतीस कंत्राटी कामगारांना अनेक आंदोलने करावी लागली. यात तीन चार वेळा आमरण उपोषण करावे लागले, तर एका वेळी महिला कामगारांनी नगरपंचायत समोरील पाण्याच्या टाकीवर चढून आत्महत्येचा प्रयत्न केला होता. एवढे मोर्चे आंदोलने होऊनही नगर प्रशासनाला घाम फुटत नसल्याचे आजवर दिसून आले आहे. मागच्या आमरण उपोषण वेळी सहा महिन्याचा पगार देण्याचे मान्य केले गेले. तसे उर्वरित महिला पुरुषांचे वेतन देण्यात आले, पण या दोन महिला कामगारांना पगार अडकून वेठीस धरण्यात येत असल्याचे दिसून येत आहे. उपोषणात सहभाग घेतल्याचा राग मनात ठेवून ठेकेदार आमचे पगार करीत नसल्याचा आरोप रेखा कांबळे व आशा कांबळे या दोन महिला कामगारांनी यावेळी केला आहे. नगरपंचायत ठेकेदार व सफाई कामगार यांचा संघर्ष काही केल्यास शमत नाही. गेल्या कित्येक महिन्यापासून या दोघांच्या संघर्षात देवणी नगरपंचायतचे मात्र वाभाडे निघत आहेत. यामुळे शहरभरातील जनतेतूनही आता रोष प्रगट केला जात आहे. पगार नाही केल्यास अंगावर पेट्रोल ओतून स्वतःला जाळून घेऊ असे या दोन्ही महिला कामगार यावेळी ओरडून सांगत होत्या.
आम्ही उपोषणला बसलो, आणखी प्रत्येकाला पगार दिले, आणखी आम्हाला आशा आणि रेखा यांचे पगार रुकवल्यात आणि आमच्यावर आरोप लावल्यात की आम्ही यांना पैसे दिला, आम्हाला कोणी एक रुपया दिला नाही आतापर्यंत.
हं. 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 हं.
ह्याच्या अगोदरची पण आठ महिन्याची पगार आहे आणि हे पण पगार रुकून घेतल्यात.
हं. हं.
आणखी आम्हाला धमकी दिला, तुम्हाला बघतो आम्ही, तुम्हाला असं करताव म्हणून. आणि आंदोलन गेल्यामुळे आंदोलनमध्ये गेल्यामुळं आम्हाला असं आरोप लावला.
आणि आम्ही काय करावं, प्रशासनाला बोलायला गेलो, आम्ही शिवसाहेबाला बोललो, शिवसाहेब आमची पगार करा. त्यांनी म्हणले थोडं थांबा, काहीतरी निर्णय लावत. मग नंतर सगळे निघून गेले, आम्ही इथं बसलो.
आम्ही आंदोलनाला बसल्यामुळं त्याने आम्हाला काय पण आरोप लावलेले आहेत आणि तेहतीस जण होतो आम्ही. तेहतीस जणांमधून आमच्या दोघीलाच पगार देत नाही म्हणून धमकी दिल्या. त्यांना दाखवतो तुम्ही तिकडं कसं का त्या बायात बसलं म्हणून धमकी दाखवल्या. त्यामुळं आम्ही पंचायत समिती पुढे बसलो.